नमो शेतकरी महासन्मान या योजनेच्या संदर्भात म्हणजे नमोच्या संदर्भात जो सातवा हप्ता आहे फायनली त्याची खुशखबर आज तुम्हाला जे आहे या माध्यमातून देऊ इच्छितो, कारण की आज या हप्त्याचं वितरण जे आहे ऑफिशियली थोड्याच वेळापूर्वी बघा सुरू झाल्या सुरू झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेहमीप्रमाणे पुराव्यासहितच सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येतो आणि त्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे पुरावा पण दाखवला जातो. काल पण बरेचसे असे शेतकरी मित्र होते, ते म्हणत होते की सर म्हणजे आज आज नऊ सप्टेंबर रोजी वितरण होईल म्हणून काही गॅरंटी नाही, परंतु तसं नाही, आज वितरण झालं आणि मी या संदर्भात अगोदर बोललो पण होतो. बघा की तुम्हाला पुरावा दाखवतो पहिल्यांदा, आणि जर समजा तुम्हाला आज पैसे नाही आले तर कधीपर्यंत पैसे येणार ते पण एकदा तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. बघा जेवढं गरजेचं आहे तेवढंच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. बघा की इथे स्पष्ट दिसत आहे बघा, डिअर कस्टमर डी बी टी बघा पेमेंट किती बघा इथे लिहिले बघा दोन हजार रुपये पेमेंट आणि कोणत्या तारखेला आला आहे इथं स्पष्ट तारीख पण दिलेली आहे. बघा बघू शकता तुम्ही, बघा इथे स्पष्टपणे तारीख दिलेली आहे नऊ नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजे आप हा महिना पण नववा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज तारीख पण काय आहे नऊ आहे. त्यामुळे आज फायनली जे आहे आज जे आहे फायनली मंगळवारी रोजी या योजनेचं म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजनेचं सातव्या हप्त्याचं वितरण हे ऑफिशियली चालू झालेलं आहे. त्यामुळे आता तुम्हाला कोणत्याही पद्धतीने आता क्रॉस चेक करायची गरज नाही, कारण की पुराव्यासहितच नेहमीप्रमाणे आपण खात्रीशीरच अपडेट देतो, फेकाफेकीचे अपडेट मी देत नाही तुम्हाला माहीत आहे. बघा आणखी काही गोष्टी बघा, आज नऊ सप्टेंबरला जरी वितरण चालू झालं असेल आणि समजा इन केस काही कारणानिमित्त जर तुम्हाला आज जर का पैसे आले नाही तर पुढील दोन ते तीन दिवस म्हणजे माझ्या मते एक अकरा तारखेपर्यंत तरी किमान अकरा सप्टेंबरपर्यंत तरी किमान नमोचा हा सातवा हप्ता वितरण सुरूच राहील असं मला वाटतं आहे. तुर्तास तुमच्या मनामधला जो काही डाऊट आहे की खरंच झाला आहे का, त्याचा पुरावा आहे का वगैरे वगैरे संपूर्ण ए टू झेड गोष्टी याच व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहेत. या व्यतिरिक्त पण तुम्हाला काही अडचण असेल इथून पुढे पण आता नमोचे जे उद्या परवा जे पण काही वितरण होणार आहे तर त्याचे तुम्हाला पुराव्यासहित अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नेहमीप्रमाणे नक्की विचारा. धन्यवाद.